Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. नदीत पाणी पित असलेल्या हत्तीवर मगरीनं केला हल्ला, दोन सेकंदात गजराजानं दिली मात. तसं तर सिंहाला जंगलचा राजा म्हटलं जातं, पण हत्तीच्या ताकदीपुढं भले भले प्राणी फेल होतात. अनेकदा हत्ती मोठमोठ्या प्राण्यांना धूळ चारताना दिसतात. याचंच उदाहरण दाखवणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. नदीकिनारी पाणी पित असलेल्या एका हत्तीवर मगरीनं हल्ला केला, पण त्यानंतर जे झालं ते बघून तुमचाही विश्वास बसणार नाही. हत्ती आणि मगरीची ही लढाई अंगावर काटा आणणारी आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओत तुम्ही आता जो स्क्रीनवरती व्हिडिओ बघताय त्यामध्ये देखील तुम्ही बघू शकत असाल की दोन ते तीन हत्ती नदीकिनारी पाणी पित आहेत. तेव्हा अचानक एक मगर समोर येते आणि पाणी पित असलेल्या हत्तीची सोंड तोंडा तोंडात पकडते. हत्ती संतापतो आणि मगरीला सोंडेने जोरात धक्का देतो. मगरीला चांगलाच मार लागतो आणि ती शांत होते. त्यानंतर हत्ती मगरीला पुन्हा धडा शिकवतो. हा व्हिडिओ पाहून लोक हैराण झाले असून वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील यावरती युजर्स व्ह्युअर्स देत आहेत. आत्तापर्यंत या व्हिडिओला चौदा लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले आहेत आणि तेवीस हजारांपेक्षा जास्त लाईक्स मिळाले आहेत. एका युजरने लिहिलं की जंगलाचा खरा राजा हा हत्तीच. दुसऱ्याने लिहिलं की हत्तीची शक्ती तर बघा. तिसऱ्यानं लिहिलं की कर्माचं फळ मगरीला लगेच मिळालं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Chavadi news channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.